नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. मी Pandurang kolage आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की मी तीन दिवसापूर्वी तणनाशक हे फवारलेले होते. मला तीन दिवसानंतर या तणनाशकाचा रिझल्ट आलेला शेतामध्ये दिसत आहे. तुम्ही पाहू शकता की गवत कुण्या प्रकारे लॉस झालेला आहे ते तुम्ही पाहू शकता. तीन दिवसानंतरची ही कंडिशन आहे. मोहळीचे पानं गळून पडलेले दिसत आहेत. बघा, तुम्ही पहा, या तीन दिवसाच्या अगोदर हे रान पूर्ण हिरवं दिसत होतं. आता बघा, ते जग वाळलेलं दिसत आहे. तुम्ही स्वतः पाहू शकता. अजून थोडे दिवसानंतर हे पण राहिलेले गवत पूर्ण जळून गेलेले दिसेल. त्यानंतर पुढील पुढची प्रक्रिया <clears throat> रानाची करण्यात येईल. या रानामध्ये भरपूर गवत होतं, पण औषध फवारल्यानंतर पूर्ण गवत जळालेलं दिसत आहे. तसं थोड्या प्रमाणामध्ये अजून दिसत आहे, पण तेही हळूहळू कमी होईल. बघा, हे वनस्पतीची पाने कशी पिवळे पडलेले आहेत. हे झाड दिसते ना तुम्हाला, बघा बघा, अशा प्रकारे पूर्ण गवत जळालेलं दिसत आहे. रानामध्ये अजून पावसाचं पाणी उभारलेलं आहे. तुम्ही पहा, चक्क मी पाण्यामध्ये गवताची फवारणी केलेली होती. पाण्यामधलं सुद्धा गवत जळालेलं दिसत आहे. हे बघा, तुम्ही स्वतः बघा, पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण गवत जळून खाक होते. तीन चार दिवसानंतर राहिलेलं पण गवत पूर्ण जळून खाक होईल. बघा, तुम्ही स्वतः बघा. सध्या पाऊस काळ जास्त झाल्यामुळं शेतात जाणं थोडं फार अवघडच आहे, कारण पाणी सध्या खूपच आहे. हे पूर्ण जे रान दिसतं ना, पूर्ण हिरवगार होतं तीन दिवसापूर्वी, आज पूर्ण वाळलेलं दिसत आहे. हे बघा, पानं असे झाले. थोड्या प्रमाणामध्ये हा अजून हिरवं दिसत आहे, पण ते पण हळूहळू कमी होईल. शेतकरी लोकांना खरंच खूप अडचणी येतात. हे पहा तुम्ही, हराळीचं प्रमाण थोडं कमी दिसत आहे, पण जी बाकीचं जे गवत आहे ते पूर्ण जळायला दिसत आहे. हरा हराळी अजून थोड्या प्रमाणामध्ये हिरवी दिसत आहे. हे बघा, काँग्रेसाचं प्रमाण थोडं <clears throat> loss झालेलं दिसत नाही. त्याला पर्याय म्हणून त्याला आता शेवटी उपसूनच टाकावं लागेल.
अजून कमीत कमी दहा दिवस तरी रानामध्ये पूर्ण मशागत करता येणार नाही, हे नक्की. काँग्रेस तसं दिसत आहे अजून, बाकीचं पूर्ण कमी झालेलं दिसत आहे. अजून काय पर्याय असतील तर तुम्ही जरूर सांगा, त्याही मार्गाने मला सुधारणा करता येईल. थोडं नवीनच या क्षेत्रामध्ये असल्यामुळं मला थोड्या अडचणी येतच आहेत, तरीही माझ्या प्रयत्नातून मी काम करत आहो. हे बघा काँग्रेस अजून तसं दिसत आहे. हे बघा साईडला थोडं तळ आहे शेताच्या, थोडं दिसत आहे बघा. रानचक पाण्यामुळे खराब झालेलं दिसते. गवताचं प्रमाण जास्तच होतं, पण पाव औषधामुळे थोडं कमी झालेलं पण दिसत आहे. आता होईल हळूहळू व्यवस्थित. हे बघा शेतकऱ्याच्या पाठीमागे काही ना काही सततच अडचण असते. हे बघा मोहळीचे तरी पानं चक खाली जमिनीवर पडलेले आहेत. हे बघा हे मोहळी, हे इंचू, इंचूचं प्रमाण तर काय जळायला दिसतच नाही, पण बाकीचं दिसत आहे. हे बघा, जर तुमच्याकडील काय <clears throat> जर नवीन माहिती असेल तरी मला जरूर सांगा, त्या पद्धतीने मी सुधारणा करीन. हे पहा, बघून घ्या. हे बघा पाणी दिसतंय शेतामध्ये. हे बघा पाणीच पूर्ण पाण्यामध्येच आहे आपलं शेत. पाऊस काळ आला की पाणी आलंच. हे बघा आपण आता हळूहळू पाण्याकडे जात आहो, पण पाय कसं अरत आहेत बघा तुम्ही स्वतः डोळ्याने बघा, कारण पाऊस काळ भरपूर झाला आहे. हे बघा पाय, थोडं मुश्किलच आहे जायचं, पण तरी पण त्यातून मार्ग काढू आपण. हे पहा, हे बघा तुम्ही पाणी, हे पहा माझी शेती. हे पहा शेतामध्ये सर्व ठिकाणी पाणी दिसत आहे. या पाण्यामध्ये एक मुलगा आपल्या शेतीला लाईटीची व्यवस्था करण्याचा दिसून येत आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा पाण्यामध्ये अतिशय अवघड काम केलेलं दिसतो शेतकरी. बघा कंडिशन सध्याची, वायर जोडण्याचं काम करतो तो. खरंच राव ब बळीराजाच्या पाठीमागं सतत काही ना काही अडचण दिसतेच. हे पहा तळं, लाईट बंद आहे म्हणून तो लाईटच्या वायर जोडण्याचं काम करत आहे. खूपच मुश्किल काम आहे, जीवाच्या बेतण्यासारखं काम आहे. हे पहा माझी शेती आहे. हे लिंबुनीचं झाड दिसतंय, हे चक्कूचं झाड दिसत आहे. बघा किती अवघड काम आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लिंबूनीच्या झाडाला किती फळ लागलेलं आहे. बघा, हे बघा, हे बघा लिंबू. मला वाटतं आता आपल्याला लिंबू विकत आणायची गरज पडणार नाही. तुम्ही पहा, झाड छोट्या पण लिंब बघा किती लागलेले आहेत. हे बघा, हे बघा लिंब. लिंबासोबत मी आंब्याचे पण दोन झाड लावले होते, ते पण सक्सेस झालेत. हे पहा, हे पहा तुम्ही. खूप संकट आले पण झाडं लावायची जिद्द सोडलीच नाही मी. बघा तुम्ही, हे आंबे साधारण पुढल्या वर्षी फळ हेच पण खायला भेटेलच. बघा, हे बघा, पलीकडे केळीचं पण झाड आहे. नक्कीच आपल्याला पुढल्या वर्षी आंबे खाण्यात येतील. हे पहा, हे बघा, त्याच्या आजूबाजूचं रान बघा. एवढ्या अडचणीतून सुद्धा आपल्याला सक्सेस झाले. हे बघा हिरवा कसा जातो पाण्यामध्ये. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा.